रवी, आपल्याला सहा बॉल सहा रन करायचे आहेत. तू पण मारशील, मी पण मारीन, पण असं नाही आपण धावून रन घेऊ.
अरे मचादा, एक बॉलान रन करतो, तू कशाला टेन्शन घेतोय? छक्का मार.
अरे रवी, रवी तू कवा तरी ऐक रे माझा यार.
अरे तू ऐक,
तू सहा बॉल सहाच रन करायचं आपल्या यार.
अरे तू मचादा जा, टेन्शन नको घेऊ. छक्का मारता छक्का, अरे टेन्शन नको घेऊ, जा.
अरे तू ऐक यार, कवा तरी ऐक ना तू यार. अरे रवी, तुला सांगला ना मी कटून रन घे, तू काय ऐकत नाही यार.
अरे अजून दोन बॉल.
अरे मी एवढा केला, तुला सांगून समजत नाही का यार? दोन बॉल राहिले ना, दोन दोन बॉल राहिले ना, फक्त दोन.
अरे तू नको टेन्शन घेऊ, मॅच फिनिश करतो तुझा, मॅच फिनिश करता जा तू.
अरे बाबा, तू तो वाटोला केला यार मॅचचा अक्का. मी मारला असता तुम्हाला कट करून दे ना, मी छक्का मारला असता ना भाई.
तू नको टेन्शन घेऊ, एक बॉल.
एक बॉल राहिले, आता बघून मार, मधीन घुसना असं आहे, मधीन मार माग.
अरे षटकार मारतो, षटकार मारतो ना, षटकार मारतो.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही का? घालू पण तुझे अख्खी मॅच वाट लावली तुम्ही माझे. काय यार, तुला खेळायला जमते का नाही यार? गोट्या खेळ, गोट्या घरी जाऊन.